हॅलो, मी ठीक आहे पप्पा.
कशी आहेस पोरे?
पप्पा, मला खरंच वाटलं नव्हतं तो असं करेल, पण
असू दे ग पोरे, तू आता खुश आहे ना, त्यातच माझा आता आनंद आहे.
नक्की ना पप्पा?
ए रे, साडी कुठे आहे?
रोज काय साडीच नेसायची? पप्पांचा कॉल आहे, थांबा.
पप्पाचा फोन. माझ्यापेक्षा तुला ते म्हातारं महत्वाचं आहे का? हा, तुझ्या आईला.
ए, दारू उघड. काय
हा, लोन.
हे काय बँक आहे का आमची?
हो सर, तसं नाही. हा, मी बँकेतून आलोय हो. हा, लोन घ्यायला नाही, लोन द्यायला.
तसा म्हणा की मग सांगा माहिती.
आत अं, नाही नाही, ह्- इथूनच सांगतो की.
आत येता या मग. चहा वगैरे काय घेणार का?
अं, थो थोडा.
अरे मलाच मिळत नाही, तुला कुठलं आहे? बस. ए पाय काढ.
हा तर सर, आमची बँक तुम्हाला अं, काय झालं सर?
काय नाही, तुम्ही सांगा, मी जोक वाचला.
हा तर सर, आमची बँक तुम्हाला पाच ते दहा लाखापर्यंत कर्ज देतं आणि ते पण कमी व्याज दरात बरं का एकदम.
पप्पा नाही निघ.
ए सर बाजूला.
पप्पा, पप्पा, हे कोण?
अगं ही लोन द्यायला आलेत.
मग काय तुम्हाला लोन पाहिजे?
अगं ही टाइमपास ग.
नको आम्हाला काही लोन बिन. चला उठा, उठा पटकन, निघा.
अहो पण मॅडम, सर.
काही सरबीर नाही, निघा, जावा.
काय पप्पा, कोणाला पण घरी बोलवतात. चार वाजता कॅफेत ये. अरे वेडा आहेस का तू?
कोई शक?
गप मूर्खा, तुला माहिती मी किती घाबरले होते?
कसली ग?
गप्प बस रे. पण तू इतका कॉन्फिडन्स आणलास कुठून? म्हणजे मला वाटलं की आपण कॅज्युअली पैज लावली होती, पण तू इतकं मनावर घेशील असं वाटलं नव्हतं. चक्क घरी येऊन बसलास आणि लोन पाहिजे का विचारतोस का?
हा मग अम्मास हलक्यात घेतली की काय?
हो महाराज, इथून पुढे तुमच्या नादी अजिबात लागणार नाही.
हे पण ऍक्टिंग कशी होती?
एकच नंबर.
हा ना, अं, आता मी ऍक्टिंगच करावी म्हणतोय. चार पाच फिल्म अशा येतील.
ओ या या, हरभऱ्याच्या झाडावरून खाली या.
हो हो.
हे बाय the way, एवढं धाडस कुठून आलं रे तुझ्यात? म्हणजे एवढ्या चार वर्षात तर कधी आला नाही.
हम्म हम सब गोष्टी सीरियस नहीं लेते, लेकिन बात हमारे आपलं ते अ, इस पे आ जाए ना.
<laughs> किसपे?
हम्म समझने वालों को इशारा कॉफी है. काय कॉफी पाहिजे का?
दोन कोल्ड कॉफी.
Okay okay.
ए नाटक्या, जर रील बघायचं बंद कर.
हा हा, ते जाऊ दे. तुझे वडील कसले आहेत ग? सरळ म्हणतात चहा मिळणार नाही म्हणे. आणि अजून काय, टाइमपास. हा, मी काय जोकर दिसतो? उलट तेच जोकर आहेत, टाइमपास म्हणे.
सोड रे, ते तसेच आहेत, पण ते त्यांचं खरं रूप नाहीये बरं का. त्यांचं खरं कुणालाच कळलं नाही. तुला काय, मला सुद्धा कळलं नाही अजून.
हो हो, हिटलर असेल दुसरा.
गपरे, तू काहीतरी विसरतोयस.
नवीन काहीतरी सांग. हा, अं, काय विसरतोय बरं?
आठव.
काय विसरतोय, काय विसर, हा आठवलं.
सांग सांग.
उद्या चार वर्षाखाली माझं वाटोळ झालं होतं.
काय म्हणालास?
अगं चेष्टा केली ग. उद्या चार वर्षाखाली तू आणि मी जे आपण झालो होतो तो दिवस, तो कसा विसरेल मी?
चांगलंय, तू जर हे विसरलं असतं ना तर मी तुला विसरले असते.
अरे च्या, मग विसरायलाच पाहिजे होतं.
वनराज,
अगं चेष्टा केली ग.
एक दिवशी ना तुझी अशीच चेष्टा होईल, मग चेष्टा चेष्टा करत बस.
हम्म सॉरी. बर सांग, तुला काय पाहिजे उद्या?
मला ना वेगळं काहीतरी पाहिजे, पण ते गिफ्ट वगैरे तसलं काही नको.
हा, मग उद्या दुपारून आपल्या जागेला.
ए हा, आणि गेल्या वेळेस सारखं करू नको हा अजिबात. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन गेला होता तू, तुझे तर पैसे संपलेच होते, माझे पण निम्मे संपले.
मग काय तर, नाही बाबा, असं काय करणार नाही, आता मीच भिकारी आहे.
ए तसं बोलू नको रे. चल झालं तुझं, निघूयात.
हम्म. हे राहिले की
नको, तुझ्यासारखंच पानसट आहे.
उद्या दुपारून.
हो रे.
हा, किती झाले?
शंभर रुपये.
चलो.
Thank you. ए, पण मला सांग, तुझ्या घरच्यांनी तुझं नाव असलं कसलं ठेवलंय, वनराज माळी?
ओय, राज करने आया मैं.
हो हो, माहिती.
अगं, आमच्यात असेच नावं ठेवतात ग, तुमच्यासारखं थोडी आहे पाटील.
ए, रुबाब आहे आमचा.
<laughs>
ए, उद्या चार वर्ष पूर्ण होणार आहेत आपल्याला.
हा ना.
ए, तुला आठवतंय पण पहिल्यांदा कसं भेटलो होतो?
हो, अजून आठवतंय ना मला. <laughs> तू कसं येड्यासारखं किल्ली.
सॉरी देवा, आज असं प्रदक्षिणा मारतीये. हॅलो, हो मॅम, येते. सॉरी सॉरी, नाही मॅम, ऍक्च्युली ते टायर.
काय बाई आहे?
ओ गॉड, देव पण ना आजच परीक्षा घेत आहे. चालू का होत नाहीये? माझं ना नशीबच खराब आहे.
हा, एक्सक्यूज मी, ते
काय प्रॉब्लेम आहे? मुलगी दिसली नाही की झाला सुरू.
मॅडम.
अरे.
<laughs>
अरे आईला कधी आणणार आहे इकडं?
दीड वर्षांनी एकदा विराचं आणि माझं लग्न झालं की मग आणणार.
अरे उद्याचा काय प्लॅन?
तुला सांगितलंय की.
काय?
अरे विसरू नको रे.
हा हा, सॉरी बरं का.
लक्षात होय समा,
हा.
बघता बघता पाच वर्ष झाली रे.
हा.
अरे म्हणजे माझ्या आणि वीराच्या रिलेशनशिपला.
हा.
पण आमचं नातं एकदम घट्ट आहे. म्हणजे बघ ना, पाच वर्षात काय काय बदलायला हवं, पण ती तशीच आहे. <laughs> अगदी त्या झाडाच्या मुळासारखी मला चिकटली.
हम्म.
<laughs> तुला सांगू,
पोरे कुठं?
जाऊन येते ना पप्पा जरा बाहेर.
अरे पण कुठं?
माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे, तिथे चालले.
लवकर या. का घेऊन जाते?
नाही पप्पा नको. Happy love anniversary. तुला सोडूच वाटत नाहीये.
रस्त्यावर आहेत आपण.
हा माहिती मला.
हा चल बस,
अरे कुणीतरी बघेल.
मग ये गाडी ना,
नाही नाही नको. अरे इथे कुठे आणलाय?
चल ना दाखवतो. तुला माहिती, मी आत्ताच तुला हे दाखवणार नव्हतं, पण वाटलं दाखवावं म्हणून.
एवढं काय स्पेशल आहे जे मला माहित नाही?
ही तू आहेस,
म्हणजे?
म्हणजे हे झाड तू आहेस.
अरे काय म्हणायचं काय तुला?
तुला आठवतंय आपण मंदिरात पहिल्यांदा भेटलो होतो बघ, तेव्हा मी इथेच आलो होतो. ही माझी कायमची जागा. त्या दिवशीच मी ठरवलं होतं की तू माझीच होणार. तुम्हाला रोज भेटावी म्हणून मी हे झाड लावलं होतं. रोज यायचो, गप्पा मारायचो. दीड वर्ष हे झाड आणि मी इतकंच. आणि दीड वर्षाने तो दिवस आला. तू हो म्हटली आणि मी पळत सुटलो होतो बघ ते याच झाडाकडे, याला सांगायला की बाबा झालं रे आपल्या मनासारखं.
एक विचारू,
विचार ना.
तू झाडच का लावला?
झाड, कारण प्रेम हे झाडासारखंच असतं. कधी पानगळ दाखवतं, कधी सावली देतं, तर कधी उन्हात तळपतं, पण मुळं मात्र खोलवर रुजलेले असतात. प्रेमाचंही अगदी असंच असतं.
वा, तू ना मोठा लेखक हो, बाकी सगळे मागे पडतील.
हे थांब, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
कसलं सरप्राईज?
थांब ना, इथेच ठेवलं. हा, हे घे,
हे काय?
बघ ना. <laughs> तुला आठवतंय पहिलं पत्र? अगदी ज- जपून ठेवलंय मी. आणि हे फ्रेंडशिप बँड पहिलं.
एक विचारू,
हा विचार ना.
आपलं लग्न होईल ना रे?
तुझं माझ्यावर प्रेम आहे,
हो.
माझं तुझ्यावर आहे, मग झालं.
तेवढ्याने चालत नसतं,
मग
आपली जात वेगळी आहे.
माझ्या आईला चालेल, वडिलांना चाललं नसतं, पण ते आहेतच कुठे या जगात. मग काय कुठली cast आणि कुठलं काय.
अरे पण माझ्या घरच्यांचं काय? माझ्या पप्पांना हे असलं अजिबात चालत नाही.
प्रेमापुढे कोण मोठं नसतं, मग ती जात का असे ना. आणि प्रेम असलं की सगळं काही शक्य आहे.
नक्की ना रे?
हम्म
हे समाजाने जात का निर्माण केली असेल?
विचारून सांगतो.
पानसट मारू नकोस.
बरं सॉरी.
ओके.
हा चल निघायचं.
हो.
हा एक मिनिट हा, हे ठेवतो माझं. <laughs> चलो.
हा बर बर बर. हा हा झाला का बड्डे?
हो झाला की.
कसा? गाडीवर घट्ट मिठी मारून?
काय?
कोण होता तो?
पप्पा मित्र.
खरं सांग, कोण होता तो?
अहो पप्पा, मी सांगणारच होते तुम्हाला.
नाव काय?
वनराज माळी.
माळी? उद्या भेटायला बोलव त्याला.
पण पप्पा.
बोलाव.
हॅलो, पप्पांनी तुला उद्या सकाळी भेटायला बोलवलंय. आणि हो, नीट तयार होऊन ये. हा, मी ठेवते, बाय.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारे अंजनी सुता रामदूत महा.
परत आला? जा जा, आम्हाला लोन बिन काय नको आहे.
अहो पण
पप्पा, अ, तो लोनसाठी नाही आलाय. तो
त्या दिवशी आलता तू.
ऍक्च्युली आमच्यामध्ये शर्यत लागलेली म्हणून.
चांगला पराक्रम दिसतोय. या आतमध्ये ये.
बसू.
बोला,
काय नाही, ते वीरा म्हणली की तुम्ही बोलवलंय म्हणून आलतो.
एवढं घाबरायला काय झालं?
ते आमचं कळल्यामुळे माझी जाम फार आहे, फार घाबरलोय मी.
असू दे, असू पोरे चहा पाण्याचे बघ. चांगलं पटतंय का तुम्हाला दोघांचं?
हम्म, हो काका, मस्त.
हम्म पण आता बंद करावं लागेल हा टाइमपास.
म्हणजे
हा रे, तुम्हाला दोघांचा टाइमपास बंद करावा लागेल.
टाइमपास
हा वीरान तुला काय सांगितलं नाही का
कशाबद्दल?
लग्नाबद्दल?
हा हा म्हणजे दोन वर्षानंतर करूयात.
अरे दोन वर्षापूर्वी तिचं लग्न ठरलंय, तुझं काय तरी चुकायला लय.
काहीच नाही बोलली. आणि असं कसं ठरलं?
सांगायचं लक्षात नसेल रे तिच्या. तुला वाटलं तर कसं रे तुझ्याशी ती लग्न करेल म्हणून? अरे तुझी जात कुठं आणि आमची जात कुठं?
अहो जात कशाला काढता?
सोड, निघ आता. आणि लक्षात ठेव, जर इथनं पुढे जर तोंड दाखवलं ना तर माझ्याशी गाठ आहे. आणि हा ऐक, तिच्या लग्नाची हाराची जी ऑर्डर आहे ना मी तुलाच देतो. काय
कुठे गेला वनराज?
मसनात गेलाय. हे दिवस बाहेर आले होते काय? एवढ्यासाठी तुला लग्नाचं मोठं गेलं काय? हा
पप्पा, काय झालं?
शेण घालून गेला माझ्या तोंडात. मामाच्या पूर्वर लग्न ठरलं म्हणून सांगून गेला ते. म्हटला तुमच्या पुरीवर मैत्री होती, लग्नाचं बिग्नाचं काय नव्हता विषय.
काय तो असं बोलला?
प्रेम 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 प्रेम, हा काय असतं प्रेम? हा अरे वापर करून सोडून दिले आपल्याला. वनराज, वीरा, पाच वर्ष लग्न. अरे हट! जगात प्रेम बिम काय नसतं, टाइमपास आहे नुसता टाइमपास. वापर करायचा आणि सोडून द्यायचं. त्या दिवशी तिला आणल्यावर म्हणती आपल्या दोघांच्या मध्ये जातील का? जात यायच्या आधी स्वतःच सोडून गेली. हे, हे तू सांग ना, तू राहशील ना रे माझ्या बरोबर? हा हा राहशील ना? सांग ना, सांग ना, सांग ना.
आज झालं तुझे नाटक आता. आणि जर पोलिसा बाहेर जर आली ना तर याद राखून ठेव.
पप्पा,
काय ना बापा बिपा, लय लाड झाला तुझा.
पप्पा.
हे सगळं आपल्याला वीरानं नाही सांगितलं. मला एकदा वीराच्या तोंडून ऐकायचं. तिला भेटलंच पाहिजे. तिचे फोनही नाही उचलले आपण. उचल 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 ना. वीरा, वीरा दार उघड, वीरा दार उघड.
ए, सांगितलं होतं नाही त्याच्या ना?
एकदा एकदा भेटू दे मला.
तुला सांगितलं ना तर लेख नाही पोलीस येतात.
होय, एकदा भेटू द्या, एकदा.
ए बघ रे त्याचं तेवढं लय झालेत नाटक आता सारखं सारखं.
अरे माजला का रे भाड्यानो? हा माजला.
घे
हा.
वीरा.
उठलात? घ्या गोळ्या आता. अरे थांब थांब, एक मिनिट, सावकाश.
वीरा, वीरा कुठं आहे?
विसर बाबा तिला आता.
का?
का? धर आणि वाच, तुझ्या वीरानं दिलंय. लग्न करून चालली ती.
वनराज, तू असा वागशील असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं. तू सगळं पप्पांपाशी सांगितलं ते बरं केलं, नाहीतर माझ्या समोर सांगितलं असतं तर तू जिवंत राहिला नसता. सॉरी. अरे, तुला मारणारी मी कोण आणि आता आपला संबंध तरी काय? सगळ्या सगळ्या स्वप्नांचा चुरा केलास तू. आत्ताच केला ते बरं झालं.
चालली आहे मी तुझ्या आयुष्यातून कायमच लांब, आणि प्रेमात जात नाही. तू आडवा आलास. तुझी वीरा. नाही नाही, फक्त वीरा.
अरे वीरा.
वीरा, आज परत प्रेम मारलं, जात जिंकली.
हॅलो हॅलो मीरा.
पप्पा, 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 पप्पा.